शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचे सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, आज वार मंगळवार चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला नेरीच्या बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. आणि आता मित्रांनो, मी तुम्हाला नेरी बाजारामधील मी तुम्हाला संपूर्ण व्यापारींच्या छोटे मोठे जे बैलजोडे असतील त्या संपूर्ण बैलजोड्या मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. या बाजारामध्ये मित्रांनो जास्तीत जास्त माळवी बैलजोड्या विक्रीसाठी आलेल्या दिसत आहे आणि सहसा म्हणजे व्यापारीची दावण पण चांगली एकदम छान अशी दावण आहे मित्रांनो. या व्यापारीच्या दावणीमध्ये आता बघू आता कामाची गॅरंटी काय वगैरे असते, आपण तुम्हाला संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. चला मग बघू आता मार्केटमध्ये काय आलंय नवीन. तर बघा मित्रांनो, हा आता शेतकरी वगैरे स्वतः पारखतोय बैलजोडीला. बघू शकता तुम्ही, साधात करदात सांगताय ते. बघा मित्रांनो, छान अशी सुंदर बैलजोडी आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण एक सारखी वासर आहे. वासर बघा तुम्ही. कैसे है भाई दांत में? दांत में छे छे है क्या? क्या गारंटी है जोड़ी की?
गॅरंटी हाकाल की पाहिजे.
हाँ, कल के पैसे रहते क्या? ऐसा क्या? गाड़ी वक्कर की फुल गारंटी रहेंगी. तर बघा शेतकरी मित्रांनो, वासर बघा तुम्ही. कौन सी जाते है, मालवी क्या नागोर है? नागोर है क्या? कहाँ की खरेदी रहती भैया आपनी?
पंजाब.
पंजाब की खरेदी रहती. तर शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही, पंजाबची खरेदी त्यांची. अं, व्यापारीचे नाव काय आहे?
कालूचे.
कालू सेठ म्हणून आहे का? तर शेतकरी बांधवांनो, व्यापारीचे दावण आहे कालू सेठ म्हणून अं, नेरीतील म्हणजे व्यापारी आहे, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या दाखवतोय. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. जात पण एक नंबर आहे मित्रांनो. काय मा- काय मागणी लागली काहीला?
नाही, आता तर खोलले.
आता आहे का? काय किंमत तरी यांची?
त्यांची सांगायची एक पंधरा आहे.
एक पंधरा सांगायला.
कमी जास्त करून टाकू.
शेतकरी आल्यावर करून टाकू कमी असं. तर मित्रांनो, नागोर जातीचे वासरं आहे, एक पंधरा सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. आता बघा तुम्ही वासरांची क्वालिटी मित्रांनो, व्यापारी स्वतः दाखवत आहे.
राहू दे, राहू दे, काय नको राहू दे.
वा वा वा.
गोरे ओरिजिनल आहे.
कित कि दांत में कैसे सेट है दोनों?
करतात करतात हो, दोनों प्युअर माळवा आहे.
दोनों दांत में करतात है क्या? तर वा, बघा मित्रांनो, प्युअर माळवा आहे. बघा शेतकऱ्यांची संख्या आलेली आहे बघायला, बघू शकता तुम्ही.
हे भारी गोरे सात सात दादा बी नेमके काढू आले.
वा, बरोबर.
दहा वर्ष याचा नाही मार्केटला.
हो हो हो,
दोन्ही ओरिजिनल आहे.
दोघंही ओरिजिनल आहे. तर बघा मित्रांनो, दोघंही एकदम ओरिजिनल माळवी वासर आहे. वासर बघा तुम्ही, वासरांची क्वालिटी म्हणजे एकच नंबर आहे. बघू शकता तुम्ही,
जत्रा आहे जत्रा.
एक नंबर. अपनी खरेदी का गिरी थी सेठ?
आपले तलोदा खेत्या.
तळोदा, राजपूर, खेती है की रहती क्या?
हो हो,
ऐसा क्या? सब मतलब एम पी का माल रहता अपना. बघा मित्रांनो, वासरांची क्वालिटी बघा, वासरं पण फुल हायटेड आहे.
ओरिजिनल आहे, गरीब शरीफ एकदम.
मार्क्या बशा की संपूर्ण सगळे मालक आपण राहणार आहे का?
सगळे मालक, सगळे मालक, माऱ्या मार.
व्यवहार वगैरे कसा होता आपल्याकडे?
आज अर्धे रोकडा द्या, अर्धे उधार.
अर्धे उधार.
हो
अं, कुठूनही आला शेतकरी, फक्त ओळख दाखवावी लागेल थोडीशी,
हा, काही वांदा नाही का, डायरेक्ट गॅरंटीवर बैल घेऊन जायचं.
गॅरंटीवर बैल घेऊन जायच्या. तर बघा मित्रांनो, जात कुठली कुठली असते आपल्याकडे बैलांमध्ये?
माळवा आहे, ठेलार आहे, गावरान आहे.
हा हा, सर्व मिळता म्हणजे आपल्याकडे.
हा, अलीचे बैल आहे.
आता काय रेंजपर्यंत पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे कमीत कमी?
आपल्या पाशी साठ हजारपासून आहे.
साठ हजारपर्यंत, लाख रुपयापर्यंत आपल्या दीड लाखपर्यंत चांगल्या गॅरंटीचे वासरं भेटेल आपल्याकडे.
दीड लाख लोक भेटतील बैल. एकच नंबर.
तर बघा मित्रांनो, वासरांची क्वालिटी बघा. या वासरांना काही मागणी लागली का सेट?
नाही, आता सोडले आता सकाळ.
आता सोडले का? तर काय ऑफर आहे जोडीच्या?
यांचे एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार.
हो, करून टाकू दहा वीस हजार कमी.
शेतकरी आल्यावर करून टाकू कमी जास्त? करून टाक, दहा वीस हजार कमी जास्त होऊन जाईल. बघा मित्रांनो, वासरांची क्वालिटी बघा तुम्ही, वासरं एकदम चांगले आहे.
कोणते जोडो
नेरीतील मी तुम्हाला वासरं दाखवतोय मित्रांनो, संपूर्ण बैलजोड्या बघू शकता तुम्ही. एकच नंबर असे क्वालिटीचे वासरं आहे. हे बघा मित्रांनो, मीडियम रेंजचे वासरं दिसत आहे. हे कर रहा थे सेट दोनों दांत में?
करतात करतात.
ऐसा है क्या?
दोघी साईडची लावणी आपली जे पुरे बैल.
पूर्ण अपनी दावन है क्या? ऐसा है क्या? आइए देखिए आप दो मिनट में. ऐसा है. शेडे कसे दाताला?
हे करता होईल दादा.
हा पूर्ण झालाय का?
हा, जुळलेले आता.
जुळलेले आहे का दोघं आता पूर्ण जुळलेले आहे? सेट काय सांगायला या जोडीची किंमत?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार सांगायला आहे का?
हा, पासष्टला देऊन देऊ.
काही व्यवहारात कमी जास्त? पासष्टला देऊन टाकू कमी जास्त. गॅरंटी भेटेल संपूर्ण?
सगळी गॅरंटीवर.
मार्क्या पैशाचे मालक राहणार आपण.
हो हो,
असं आहे का? ते जोड आहे का सेट?
हे बी जोड आहे.
असं आहे का? ही कशी होती दाताला वगैरे?
हे बी जुळेले आता, नेमकी जुळत आहे.
पूर्ण जुळेल का आता?
हा,
असं आहे. काय ऑफर यांची?
यांचे एक्क्याऐंशी हजार.
किती?
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार सांगायला आहे. कमी जास्त करून टाकणार?
एकाहत्तरला देऊन देऊ.
असं आहे का? बघा मित्रांनो, एकाहत्तरला देऊन देतील ते. बघू शकता तुम्ही, किंमत सांगितलेली आहे. असं आहे का? तर यांची कशी होती दाताला वगैरे जोडी?
हे बी नेमके काढू आले आता. एक सहा दात एक करतात.
असं आहे. सहा दात करता ते. काय ऑफर आहे सेट यांच्या?
यांचे पंच्याऐंशी सांगितले, पंच्याहत्तरला देऊन देऊ.
पंच्याऐंशी सांगायचे. द्या घ्यायला कसं राहील? पंच्याहत्तरला देऊन टाकू. गॅरंटी भेटेल संपूर्ण?
पुरे कार्य.
पूर्ण गॅरंटी भेटेल. मित्रांनो बघा तुम्ही, शेतकरी दादा आता स्वतः पारखताय.
अरे एक नंबर पुरे.
अरे जोड पुरून काढलं तुला बाबा, एक नंबर पहिला काढला.
मित्रांनो, असे वासरं पूर्ण मार्केटमध्ये कुणाकडे नाही. कालू सेठ म्हणून व्यापारी, त्यांच्याकडे वासरं आहे. वासरं बघा तुम्ही, वासरांची क्वालिटी पण आहे. दावणीतील व्यवहार असा आहे मित्रांनो त्यांच्या की कमी जास्त करून टाकतील ते. सांगायची किंमत असते, किमतीवर कधीच जायची नाही कोणी. बघा तुम्ही.
एक
एक जात आहे सारखे साडे सहा चाल्याच्या बाऱ्या. नाही, ते कलर ते आहे.
आहे ना.
हे, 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 हे.
क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो वासरांची, एकच नंबर करंटेड वासर आहे. फुल करंटेड आहे सर वासरा, फुल करंटेड वासर आहे म्हटला एकदम. बघा मित्रांनो, फुल करंटेड व कामाचे वासर आहे मित्रांनो. नागोरीन सेट ते माळवा आहे का?
साठ हजार के बैल देंगे देंगा, ध्यान दे, वो मजाक की बात नहीं, वो कोई आदमी वैसे नहीं.
नहीं भाई,
बरं ते
गोरे न जात है ना.
हाँ, वो जोड़ी पास हो गई मेरे मामूली से छोटे छोटे
एक शिक्का एक जाते मित्रांनो. जोडी वगैरे बघा तुम्ही, माळवी बैल जोडी आहे.
छोटे छोटे थे
या वासरांचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, नागोरी वासरांच्या.
बहुत दिन बाद में आया तुम बाबू दादा बहुत दिन के बाद में आया ना, वो पहचाने नहीं।
हाँ बाबू दादा बहुत दिन में अपन वो लपड़ा करे थे, वो लोग बैल
वो वहाँ बैठ के वकील के घर को बैठ के वहाँ करे थे।
बात तो करे थे अपन ने दया रवाना दया रवाना की बात करे थे.
बोल बोल काल दादा बोल.
दो ना दस की नोट देना रुपया, दहाची नोट द्या, एक रुपया द्या.
शंभर की गाड़ा ना
ले ले रुपया तो चालेल ना आपल्याला, दोन का झाला
गेलो दादा.
हो हो
मग काय
पाँच का है क्या?
बोलो शेठ साहब.
बस के ज़्यादा ठीक है, एक दस वो सवा लाख बोलना कुछ मतलब नहीं है।
हाँ नहीं नहीं
नहीं, दो दो बात के इस काम करो, बहुत आदमी गरीब है, बस
हाँ
ए, जाऊ दे ना बाबले माझे.
चार घंटे रहा उनके घर को, मेरे को सब मालूम है, बहुत सीधे लोग हो.
दादा कुछ कुछ आड़ा क्या?
ए तेरूची जाऊ दे आता ते काय.
अरे मैं पहचानता तुमको सबको.
आओ आओ,
देख
अरे आपण जोडी आहे देख दादा,
अरे बाबूदा तू तू नवीन नहीं है, तू
तू ना
तेरूची आपण जोडी दुसरी
तू बहुत जुना आदमी है.
जुना आदमी बाबू दादा.
पाहिली कोणी म्हणत नाही ना. हा.
बोलो चलो जान दो बाबूदा
बोलो
नहीं तुम बोलो मैं फिर मैं बाद में थोड़ा थोड़ा अरे उन्नीस बीस रहा तो मैं बोल देता भाई चना
बोलो बोलो बोलो.
लगा लो वो भी बहुत कडक है ना कालू दादा रे.
पंचानवे
नहीं ना,
किती?
पंचानवे हाँ
मग आता ते घेतलेलं ते वरून काही
नहीं नहीं कुछ पग नहीं गिरेगी नहीं.
नहीं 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 इतने तो फिर तुम तुम्हारे तू मैं एक बीस बोलता, तुमको एक
नाही रे दादा, नाही
हाँ एक
पच्चीस बोलता. गोरे अच्छे हैं दादा, ओरिजिनल माल है.
ओरिजिनल माल है करके
हाँ ओरिजिनल है, कोई भी बोला है क्या?
तू ऐसा बोलेगा नहीं उनको लाना नहीं ना
या वासरांच्या सौदा वगैरे चालू आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही नागोरी वासरांच्या, सॉरी माळवी वासरांच्या मित्रांनो.
नहीं वो बेचते नहीं मेरे को
बघा
एकदम चतरे बैल है.
नाही रे भाऊ, नाही माफ कर तुम्हाला चालू.
वाह, एक बार गए के काका
हजार इधर क्या उधर सामान
नाही, त्या बैलांच्या किंमत मध्ये लावा.
हाँ
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी त्यांच्या दावणीतील पहिल्या अगोदर संपूर्ण बैलजोड्या दाखवून देतो, कारण की कसं आहे मित्रांनो, त्यांना म्हणजे टाईम नाही आहे प्रत्येक जोडीच्या रेट वगैरे सांगायला व संपूर्ण कामाची गॅरंटी सांगायला. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, त्यांच्याकडे प्रत्येक साईडला त्यांचे भाऊ वगैरे आले की प्रत्येक साईडला सौदा वगैरे चालू आहे मित्रांनो त्यांच्या दावणीतील. तर आपल्याला पूर्ण बैलजोड्यांचे रेट वगैरे सांगणं काही शक्य नाही मित्रांनो. तरी मी तुम्हाला कसं आहे, एक फेरफटका म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दावण दाखवून देतोय मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करायला विसरू नका मित्रांनो. बघू शकता तुम्ही, हे संपूर्ण माळवी, नागोर व खिल्लारी बैलजोड्या त्यांच्या दावणीतील मित्रांनो. जोड्या बघा तुम्ही, जोड्यांची क्वालिटी क्वालिटी पण एकच नंबर आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, मार्केटमध्ये अशाच गॅरंटेड व खात्रीचे बैलजोड्या ते विक्रीसाठी आणत असता मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एकच नंबर अशा क्वालिटीचे संपूर्ण बैलजोड्या त्यांच्याकडे. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही बाबू सेठ म्हणून व्यापारी, त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला या दावणीमध्ये जर कुठलीही बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर तुम्ही बाबू सेठ यांना कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. बघू शकता तुम्ही संपूर्ण जोड्या त्यांच्या दावणीतील आणि व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय खानदेश, जय किसान शेतकरी.